नमस्कार मंडळी, मी आलोय Bhudargad तालुक्यातील वाघापूर या गावात. आणि इथं येण्याचं मुख्य कारण आहे माझ्या भाचीचा असणारा पहिला वाढदिवस.
नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलोय वाघापूर या गावात, Bhudargad तालुक्यात हे गाव आहे. आणि काल माझ्या भाचीचा पहिला वाढदिवस होता, त्यानिमित्तानं मी वाघापूरला आलेलो. आणि तिथं आल्यानंतर मला समजलं की आमच्या पाहुण्यांच्या घरामध्येच 100 वर्ष जुनं राम मंदिर आहे आणि आता आम्ही तिकडेच चाललोय. चला तर मग मी तुम्हाला ते मंदिर दाखवतो.
अशा प्रकारे आम्ही येऊन पोचलो Kolhapur गारगोटी या मार्गावर असणाऱ्या कुर गावात. आणि या गावामधील कुलकर्णी गल्लीत घनश्याम रामचंद्र पाठक यांच्या घरामध्ये हे राम मंदिर आहे. मित्रांनो, माझ्यासमोर जो तो तुम्हाला कलश दिसत आहे तो अयोध्येतून आलाय आणि त्यामध्ये 5 नद्यांचं पाणी आहे. अयोध्येतून आलेला हा कलश आम्ही बघतच असतो, तेवढ्यात गरमागरम पोहे बाहेर येतात. मग काय, आधी पोटोबा मग विठोबा या विचाराने आम्ही पहिला पोह्यांवर ताव मारतो. त्यानंतर अलकाजी आम्हाला माहिती सांगतात.
आमचे मालक इथं दत्तक आलेले रामचंद्र विष्णू पाठक आणि ह्यांना दत्तक घेतले. ह्या सासूबाई ज्या होत्या त्यांचं लग्न 9व्या वर्षी झालेलं आणि त्यामुळं त्यावेळेला प्लेगची साथ होती. घरात उंदीर पडायला लागल्यावर ते शेतात राहायला गेले आणि ते 12व्या दिवशी त्यांचे मालक वारले. त्या बालविधवा झाल्या. मग सगळं देवाचं, रामाची सेवा, जप असं करायचं त्यांनी ठरवलं. मग वयाच्या 30 वर्षापर्यंत त्यांनी घरात इथे केलं आणि दामोदर महाराजांचे अनुग्रह घेतला त्यांनी, गोंदावलेकर महाराजांचे शिष्य दामोदर महाराज. तर त्या म्हणाल्या, ह्या घरात मी राहणार नाही आहे. तर ते म्हणाले, मी तुझ्या घरात राहणार आहे, तू हे घर विकायचं नाही आहेस. मग त्यांनी अनुग्रह त्यांचा घेऊन त्यांच्या पादुका आमच्या इथं स्थापन केल्या दामोदर महाराजांच्या.
आणि मालकांना आमच्या दत्तक घेतलं. त्यांचे जे सख्खे मामा होते आमच्या मालकांचे, ते म्हणाले माझ्या बहिणीची मुलं आहेत तिघंजणं, त्यातला एक तू घे, म्हणजे रामाची पूजा करायला होईल. तर त्या काळात त्यांनी चारीधाम यात्रा केल्या, काशी रामेश्वर केलं आणि येताना रामेश्वराहून येताना रामाच्या मूर्ती घेऊन आले, राम, लक्ष्मण, सीता आणि मारुती. आणि मग त्यांचे सख्खे मामा जे होते ते यांनी पूजेला ठेवले इथं. आणि मग त्यांच्या थोरला मुलगा म्हणला मी काही इथं राहणार नाही, मला हवा सोसणार नाही. दुसरा म्हणला मी पण राहणार नाही. मग हे म्हणाले मी राहतो. मग यांना देवाची पूजा 7व्या वर्षी दत्तक घेतलं, 8व्या वर्षी मुंज केली त्यांची आणि त्यांना देवाची पूजा करायला सगळं शिकवलं त्यांनी. आणि आता हे स्थापना करून 100 वर्ष झाली ह्याला, अजूनपर्यंत ही सेवा चाललेली आहे त्यांच्या कृपेनं. हीच माहिती. जय जय रघुवीर समर्थ. उपक्रम म्हणजे गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत रोज भजन असतं आणि नवमी दिवशी कीर्तन असतं 10 ते 12:30. आणि मग जन्मकाळ होतो, सगळ्या गल्लीला मंडप घातलेला असतो, 2-3 हजार लोक जेवतात इथं. खीर, भात, आमटी, भाजी हे जेवण असतं. आणि श्रावण महिन्यात पतिव्रतेपासून अमावस्येपर्यंत जप असतो, श्रीराम जय राम जय जय राम. भरपूर लोक येतात, बसायला जागा होत नाही एवढे लोक येतात. आणि मग काकड आरती असते, कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरी पौर्णिमा, एक महिनाभर काकड आरती असती. काकड आरतीला पहाटे 4ला सगळी लोक येत असतात आणि सगळी लोक येत असतात. आणि शेवटी मग त्रिपुरी पौर्णिमे दिवशी सांगता करून त्यावेळेस सुद्धा एक 500-600 पान होतं जेवणाचं. देवाला खिचडी आवडते म्हणून सगळ्यांना खिचडीचा प्रसाद असतोय. आणि मग आवळी भोजनाला ट्रिप कुठंतरी काढतोय आम्ही, म्हणजे जिथं तीर्थस्थान असेल तिथं आम्ही जातो. आणि असा कार्यक्रम. मग दासनवमी काय घरातल्या घरात आम्ही मनाच्या श्लोकाचं पारायण करून ते दासनवमी करतो. असे आमचे उपक्रम आहेत. आणि आता हे राम जन्माचं हे चाललंय 22 तारखेचं, ते अयोध्येहून कलश आलेला आहे आमच्या इथं, पत्रिका आलेली आहे, झेंडे आलेले आहेत आणि मोठा ध्वजारोपण केलेलं आहे, मोठं काठी करून. आणि आता पत्रिका ते वाटायच्या आहेत आणि अक्षदा 22 तारखेपर्यंत रोज आता इथं भजन असते, हरिपाठ असतोय.
आणि राम नाम जप असतो. हे 3 कार्यक्रम रोज संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ, 7 ते 8 राम नाम जप आणि 9 ते 11 भजन असतं. एवढा हा कार्यक्रम आमच्या इथं चालू आहे.
प्रभु रामाने दर्शन द्यावे, प्रभु रामाने दर्शन द्यावे, गातो मुखी हरिनाम हरिनाम, गातो मुखी हरिनाम. अंतरी माझ्या रात्रंदिन तो वास करील श्रीराम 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 प्रभु श्रीराम.